या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड शहरात शिवसेना उबाठाच्या गटाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत श्री भोजने सर आहे, उपजिल्हा प्रमुख आहे. सर, नेमकं पत्रकार परिषद घेण्याचं कारण काय होतं सर?
पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एकच होता की महाविकास आघाडीमध्ये आमचं निश्चित झालं होतं वरुड आणि मोर्शी आणि शेंदुरजना घाट तिन्ही शहरामध्ये अध्यक्षपदाचं वाटप करायचं होतं. आम्हाला शेंदुरजना नगराध्यक्षपद दिलं, वरुड राष्ट्रवादीने घेतलं आणि मोर्शी आपसुकच काँग्रेसला जाणार होतं. परंतु यांनी आघाडीमध्ये जे सीट डिस्ट्रीब्युशन ठरलेलं होतं त्या डिस्ट्रीब्युशननुसार हे वागले नाही आणि ज्या सीटा आम्हाला देऊ केलेल्या होत्या त्या सीटामध्ये यांनी काय केलं तर कुठे काँग्रेसने ओव्हरलॅपमध्ये सीट कॅन्डिडेट टाकला, कुठे राष्ट्रवादीने टाकला, पण त्यामुळे थोडी अडचण निर्माण झाली आणि ते आपल्या कमिटमेंटवर ठाम राहिले नसल्यामुळे मग आम्ही आघाडीची त्यानंतर चर्चा केली तर त्यांनी सांगितलं की आघाडी आता आपण 20 तोडून टाकू. त्यांच्याकडनंच ती आघाडी तोडण्यात आली. मग आता आम्हाला सीट शेअरिंग झालं, आम्ही फॉर्म सीट उभ्या केल्या, आम्ही आपल्या उमेदवार घेऊन आम्ही आमच्या पक्ष स्टँड आहे त्या सीटा लढण्यासाठी. आणि आता मग विषय राहिला आहे का मैत्रीपूर्ण, तर मैत्रीपूर्ण हा कन्सेप्ट आम्हाला तर मान्य नाही आहे. समोर समोर जेव्हा लढत होते ते लढतच असते, आहे की नाही? तर आपल्याला ते सरळ लढत करायची आहे. मग राहिला आता आमच्याकडे वरुड शहरामध्ये अध्यक्षाचा कॅन्डिडेट नाही आहे, तर त्या त्या प्रभागाच्या उमेदवार आहेत ते ठरवेल का त्यांच्या सोयीने आता कोणाला लाईक करायचं आणि ते त्यांच्याकरिता व्होट मागणार स्वतःसाठी, असं एक आमचं निश्चित झालेलं आहे. आणि पक्षाची जी आघाडी झाली आहे तर या संदर्भात आमचे जे जिल्हा प्रमुख आहे यांच्याशी गिरीशभाऊ कराडे यांचे जबाबदार राष्ट्रवादीचे, त्यांची जी चर्चा झाली त्या चर्चेतून आम्हाला सांगण्यात आलं की इथल्या आघाडी हा विस्कळीत झालेली आहे, त्यानुसार आता आम्ही पुढे कामाला लागलेलो आहे.
आपण पाहू शकता आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज आहे. ते एक महाविकास आघाडीच्या संदर्भात जे उबाठा गट हा महाविकास आघाडीसोबत त्यांची जी युती आज तुटलेली आहेत. वरुड मोर्शी शेगाटमध्ये त्यांना जे तिकीट संदर्भात त्यांची जी चर्चा झाली होती त्या चर्चेवर तोडगा निघाला नसल्यामुळे त्यांनी आज बोलून दाखवला आहे. सर, नेमकं आज वरुडमध्ये कॅन्डिडेट नाही तुमच्या पक्ष, तुमच्या शिवसेनेचा किंवा वरुडमध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट करणार आहेत?
नाही, ते कसं आहे आता त्या प्रभागामध्ये ते उमेदवार जिथे आमचे राहील, आता काय आघाडीमधून आम्ही पूर्ण सीटा टाकण्याची संधी आम्हाला मिळाली नाही आघाडीमध्ये बसल्यामुळं. आमच्या आता फक्त 26पैकी 10 सीट आहे, तर 10 वरुडमध्ये काही प्रभाग खालीच आहे आमचे, परंतु आता ज्या प्रभागामधून आमचे उमेदवार आहे तर ते त्यांच्या सोयीनं आता आम्ही त्यांना तेवढं स्वातंत्र्य देत आहे की त्यांनी अपक्षासोबत जायचं आहे किंवा त्यांना लायकिंगचे जे उमेदवार आहे नगराध्यक्षाचे त्यांच्यासोबत जायचं. त्यासाठी आम्ही आता प्रेशराईज करणार नाही, परंतु आम्ही महाविकास आघाडीचं जे सपोज इथे एखादं सभा झाली तर त्या सभेला शिवसेनेचा जिल्हा पातळीवरून तर शहरपर्यंत कोणताही पदाधिकारी त्यांच्या डायसवर राहणार नाही. आणि ज्या प्रभागामध्ये आम्ही युती तुटलेली आहे, कदाचित कोण्या प्रभागामध्ये मान्य असेल तर ठीक आहे, तिथे आमचं चिन्ह वापरलं त्यांनी तरी चालेल, पण जिथे आम्ही त्यांच्याशी युती तोडलेली आहे त्या प्रभागामध्ये मशाल ह्या चिन्हाचा वापर महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोन्ही पक्षाने आमच्या चिन्हाचा वापर करू नये ही आमची त्यांना एक विनंती आहे.
शेगाटचा काय विषय राहणार आहे सर?
शेगाटमध्ये आता आघाडी आहे, नगराध्यक्षपद शिवसेनेला दिलं आहे, परंतु तिथे आमच्या वाट्याला 2च सीटा आलेल्या आहे. आता त्याबद्दल मी आज तुमच्याशी बोलत नाही आहे, हे फक्त वरुडपुरतं मर्यादित आहे. आणि मोर्शीला आघाडीच्या ऑलरेडी आम्ही बाहेरच ठेवला आहे यांनी, काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं आम्हाला, त्यामुळे तिथला हा विशेष वेगळा आहे. तिथं आम्ही त्या आमच्या सोयीने काय करायची आघाडी फॉर्म भरल्यानंतर आघाडी आता प्रस्थापित करू आम्ही, त्याच्यानुसार आता त्या इलेक्शन लढू. आघाडी होईल तिथे, पण जरा स्वरूप वेगळं राहील आता. आणि जनतेच्या हिताशी आम्ही बांधील आहे. आणि जे आमचा एक जरी नगरसेवक आला तरी ह्या भाजप शासन असो किंवा आमच्या व्यतिरिक्त कोणी जरी आला, व्यसन घालण्याची ताकद आमच्या प्रत्येक सदस्यामध्ये राहील. आणि निष्ठावान ते सदस्य बाळासाहेबांचे असल्यामुळं समाजाची यांची जी बांधिलकी आहे तर ते बांधिलकी नेहमीसाठी ते जपल आणि जनतेला न्याय देईल आणि जनतेसाठीच सातत्यानं लढत राहील आमचा प्रत्येक नगरसेवक. सहजता ओरबडू देणार नाही या भाजप किंवा आघाडीचे कुठलीही जरी सत्ता आली तर याला त्या नगर परिषदच्या लचके तोडू देणार नाही आम्ही, एवढा आमचं कमिटमेंट आहे.
जिल्हा प्रमुख श्री भोजने सर आहेत, त्यांनी बोलून दाखवलं आहेत की वरुडमध्ये जे महाविकास आघाडीसोबत जे त्यांची आघाडी होती ती उबाठा गटा त्यांनी आज आघाडी तोडलेली आहेत, कारण की त्यांना त्यांच्याप्रमाणे सीटा नाही देण्यात आल्या. त्याच्यामुळे आणि नेमकं काय झालं आहे हे जाणून घेऊ आपण. गफ्फार सर आहेत. गफ्फार भाऊ, नेमकं काय विषय झाला सर?
विषय आमचा असा झाला आहे की आम्ही जनतेला न्याय देण्यासाठी प्रयत्नशील होतो की आम्ही स्वतः आमचा निश्चय होता की आम्ही महाविकास आघाडीमध्येच लढू, पण आम्ही लय प्रयत्न केल्यानंतरही आम्हाला फक्त आश्वासन देऊन यांनी आपले स्वार्थ करण्यासाठी आम्हाला फक्त आश्वासन देण्याचं काम केलं. आणि आम्ही फार प्रयत्न केलं की हे जी आघाडी आहे ते टिकली पाहिजे, कारण आपल्यासमोर जे आव्हान आहे ते मोठं आहे आणि जनतेला न्याय देण्यासाठी आपल्यापाशी जे सक्षम उमेदवार आहे त्यांच्याप्रमाणे आपण फक्त 10च निवडले होते, कारण त्यांनी आपल्याला म्हटलं होतं की आम्ही ते तुम्हाला 10 हे 10 कॅन्डिडेट आहे, म्हणून आम्ही समोरचे जे कॅन्डिडेट आहे त्यांना आम्ही न घेता, कारण फक्त 10च आहे आणि बाकीचे त्यांचे होईन म्हणून आम्ही ह्या 10वर थांबलो होतो. नाही तो आम्ही आणखीही कॅन्डिडेट दिले असतो. पण आम्हाला यांनी आश्वासन देत देत एका आखरी शेवटच्या दिवशी आम्हाला हे माहीत पडलं का ते आता म्हणतात का हे तुम्ही समजा की आता तुमचं आमचं हे बसत नाही म्हणून तुम्ही आघाडी तुटली समजा, म्हणून आम्ही ह्या परिस्थितीवर गेलो. आता आम्ही आमचं जे स्वतंत्र जे शिवसैनिकांचे 10 कॅन्डिडेट आहे ते आपल्या स्वतंत्र पद्धतीनं शिवसेना उबाठा याच्या नावावर आम्ही स्वतंत्रपणे आणि ताकदीनं लढू आणि मशाल चिन्हावर.
आपण पाहू शकता आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज आहे. वरुड शहरामध्ये महाविकास आघाडीमध्ये उबाठा गट हा बाजूला झाला आहे. नेमकं काय कारण आहे या संदर्भात जसे भोजने सर असो की गफ्फार बोस यांनी सांगितलं आहे. आपल्यासोबत उमेदवार म्हणून धीरज खोळसकर आहे. सर, तुम्ही सुद्धा उमेदवार आहे, तुम्ही शिवसैनिक आहे, शिवसेनेचे पदसुद्धा भूषवले आहेत. तर काय नेमकं काय विषय झाला सर?
विषय असा झाला की आमची काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना आणि या तीन पक्षाची महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार होतो. पण विषय असा झाला की शिवसेनेला डावलण्याचा प्रयत्न तिथे झालेला आहे. शिवसेनेचे उमेदवार जितके कमी देता येईल असा प्रयत्न झाला. त्याच्यामुळं आम्ही वरुड शहरामध्ये 10 उमेदवार आम्ही आमचे उभे केलेले आहे. महत्त्वाचा विषय असा झाला की माझ्या प्रभागमध्ये सांगितलं गेलं की तुम्हाला मैत्रीपूर्वक लढत करावी लागेल. हे मैत्रीपूर्वक लढत प्रभाग 5मध्ये काँग्रेस आणि शिवसेनेची, त्याचप्रमाणे प्रभाग 10मध्ये काँग्रेस आणि शिवसेनेची, त्याचप्रमाणे प्रभाग 6मध्ये काँग्रेस आणि शिवसेनेची, त्याचप्रमाणे प्रभाग 12मध्ये आणि प्रभाग 3मध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी जर आपण ते एका महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष आपण एकत्र बसून राहिलो तर आपण मित्रपक्षाच्याच जर विरोधामध्ये लढत असेल तर याला आपण मैत्रीपूर्वक लढत म्हणत नाही. आणि निवडणुकीमध्ये हा विषय असा असतो की आपला प्रतिस्पर्धी तो मित्रपक्षाचा असो की विरोधी पक्षाचा असो, हा आपला प्रतिस्पर्धी असतो. आणि ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होत असते त्यावेळेस शिवसैनिक हा कधीच थांबत नसते. जसं वरुडमध्ये प्रभाग 7च्या बाबतीमध्ये आमच्या शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख स्वर्गीय राजूभाऊ काळे यांचे चिरंजीव पृथ्वीराज राजूभाऊ काळे हे उभे आहे प्रभाग 7मध्ये. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि त्यानंतर शिवसेना शिंदे गट यांनी पृथ्वीराज राजूभाऊ काळे यांना जो पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे ज्या ज्या लोकांना शक्य होत असेल त्या त्या सर्वांनी शिवसेनेचे उमेदवार हे ताकदीनं वरुडमध्ये निवडून आणायला पाहिजे. हवा जरी बैमान झाली हवा जरी बैमान झाली मशाल ही विजली नाही, हवा जरी बैमान झाली मशाल विजली नाही, शिवसेनेची धगधगती मशाल ही गावामध्ये धडधडल्याशिवाय हे राहणार नाही. आणि आज जे आमचे 10च उमेदवार आहे, पण 10सुद्धा उमेदवार आमचे हे 100ला भारी आहे, हे लक्षात ठेवा. आमच्यापाशी सर्वात चांगले उमेदवार आहेत. जर आम्हाला वेळ मिळाली असती तर आम्ही 26 प्लस नगराध्यक्ष आम्ही इतके हे केलं असतं. 2 तारखेच्या निवडणुकीला आम्हाला सामोरं जायचं आहे आणि वरुड नगर परिषदेवर आमचे जास्तीत जास्त सदस्य आम्हाला निवडून आणायचे आहे. हे ध्येय आणि हेच बाळासाहेबांनी आम्हाला जी शिकवण दिली, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याचमुळं आज ही महाविकास आघाडीसोबतची आमची युती हे फिसकटली, म्हणून ही शिवसेना वेगळी लढून राहिली. शिवसेनेनं कधीही राजकारण केलेलं नाही. शिवसेनेनं नेहमी 80% समाजकारण आणि 20% राजकारण केलं, म्हणून या लोकांनी आमच्यासोबतच्या मित्रपक्षांनी याचा फायदा उचललेला आहे. त्याचप्रमाणे त्या महाविकास आघाडीमध्ये आमचे स्वर्गीय राजूभाऊ काळे आमच्या वरुडचं प्रेरणास्थान आहे की ज्यांनी शिवसेनेची सत्ता ही 10 वर्ष आमच्या वरुड नगरीमध्ये आणली. त्या जनआक्रोश संघटनेचे जे पदाधिकारी आहेत ते आमच्या राजूभाऊ काळेंबद्दल अपशब्द बोलले, जे आमच्या राजूभाऊबद्दल अपशब्द बोलले, आम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसू शकत नाही, म्हणून आम्ही आजची ही युती तोडलेली आहे.
आपण पाहू शकता आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज आहे. वरुड शहरामध्ये उबाठा गटाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलं होतं आणि नेमकं पत्रकार परिषद आयोजित करण्याचं नेमकं कारण हेच की वरुड शहरामध्ये जे महाविकास आघाडीसोबत शिवसेना उद्धव ठाकरे गट हा जो गट सहभागी झाला होता तो इथे त्यांनी ही आघाडी तोडलेली आहे वरुड शहरामध्ये. नेमकं कारण काय हे सुद्धा आज धीरज भाऊनी आणि गफ्फार भाऊनी आणि भोजे सरांनी सांगितलं आहे. नेमकं हे निवडणूक कुठे जाणार आहे, या निवडणुकीमध्ये यावेळेस रंगत येणार आहे, त्यामुळे नागरिकसुद्धा या नेमकं निवडणुकीत काय होणार आहे सुद्धा आतुरतेने वाट पाहत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.